लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जयंत आता जान्हवीला पेपरला सोडायला तिच्या कॉलेजमध्ये येत असतो. पहिल्या पेपरच्या दिवशी जान्हवी त्याच्या मित्रांना भेटते, मैत्रिणींना भेटते, परंतु तिच्या एका मित्राला ती खूप अगदी जवळून भेटते. तो मित्र जानूची चेष्टा मस्करी करत असतो. तो मित्र जान्हवीशी हात मिळवणी करतो. त्यानंतर जान्हवीसुद्धा खूप प्रेमाने हसत खेळत त्याच्याशी बोलत असते आणि त्यांच्या जुन्या आठवणी त्या एकमेकांशी शेअर करत असतात. हे सर्व लांबून जयंत पाहत असतो. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा जयंत जान्हवीला पेपरच्या वेळेस सोडायला जेव्हा कॉलेजमध्ये येतो तेव्हा जयंत त्या मुलाला हेरून ठेवतो आणि तो जेव्हा टेरेसवर जातो आणि तो मुलगा जान्हवीचा मित्र फोनवर बोलत असतो. जयंतने आता वरनं एक झाडाची कुंडी खाली फेकून दिलेली असते आणि ती बरोबर जान्हवीच्या त्या मित्राच्या डोक्यात पडलेली असते आणि त्याच्यामुळे त्याचा जीव धोक्यात आलेला असतो. जयंतचं हे कांड मात्र जान्हवीच्या एका मैत्रिणीने पाहिलेलं असतं. काय मैत्रीण जयंतचं हे सर्व कारस्थान जान्हवीला सांगेल का?